seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण 10 दिवसापासून बंगालच्या उपसागरामध्ये एक वादळ तयार होईल किंवा डिप्रेशन तयार होईल, ज्याच्या गतीनुसार त्याचं प्रमाण ठरेल, परंतु ती प्रत्यक्षात गोष्ट घडलेली आहे. डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार झालं आहे, त्याचा भारताच्या काही राज्यांवर परिणाम होऊ लागला आहे. उद्या केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेशच्या काही भागात त्याचा परिणाम होणार आहे. महाराष्ट्रावर त्याचा किती परिणाम होईल हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, तर तो अंदाज आपण बघणार आहोत. तर बंगालच्या उपसागरामध्ये डिप्रेशन तयार झालं आहे. साधारण त्याचा प्रवास अगदी 3-4 दिवस म्हणजे 26, 27, 28 असं चालणार आहे आणि 28 तारखेला ते तामिळनाडूला धडकेल असा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. उद्या किंवा आज रात्री देखील कडाक्याच्या थंडीची लाट महाराष्ट्रात निर्माण होते असा अंदाज आहे. मात्र जी 27 तारखेला थंडीची लाट राहील असा अंदाज दिला होता, तिचा प्रभाव विदर्भात कमी होताना दिसतोय. पुन्हा एकदा 28 तारखेला थंडीच्या लाटेचा प्रभाव वाढतोय. भयावह थंडी महाराष्ट्रामध्ये 29 तारखेला असणार आहे. हा थंडीचा प्रभाव महाराष्ट्रात संपूर्ण 30 तारखेला देखील असणार आहे. 1 तारखेला मात्र काही प्रमाणात महाराष्ट्रात ती जरी दक्षिणेकडून कमी होत असली थंडी, तरी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र रेकॉर्ड ब्रेक थंडी असणार आहे. 2 तारखेला बऱ्यापैकी थंडीचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी होत जाणार आहे. 3 तारखेला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात होत असल्यामुळे थंडीचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल. आपण 4 तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये थंडी कमी झालेली असणार आहे. म्हणजे जेव्हा थंडी कमी होते तेव्हा पावसाचं वातावरण तयार होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आणि थंडी पुन्हा जर 5 तारखेला वाढत असेल तर याचा अर्थ हे वातावरण 5 तारखेपर्यंतच राहील असा अंदाज आहे. प्रत्येक मॉडेलचा अंदाज हा वेगळ्या प्रकारचा आहे. आता आपण GFSचा अंदाज दररोजच बघतो आहोत. GFS उद्या केरळवर याचा परिणाम दाखवतोय 27 तारखेला आणि त्याचा काही भाग बंगालच्या उपसागरात सरकताना दाखवत आहे.
आणि मी नेहमी सांगत आलो आहे की हवामान ही अशी गोष्ट आहे ती सातत्याने बदलत राहते, त्यामुळे आपण जो काही बदल होतोय तो बघण्याची सवय करून घ्या. आता बघा की दक्षिण भारतावर त्याचा प्रभाव GFSने दाखवलेला नाही आहे 28 तारखेला, मात्र भारतीय हवामान खात्याच्या ट्रॅकनुसार 28 तारखेला ते बंगालच्या उपसागरामध्ये तामिळनाडूला धडकणार आहे. मात्र या ठिकाणी त्याची परिस्थिती वेगळी दाखवलेली आहे आणि त्याचं अस्तित्व साधारण 29ला पूर्व भारताकडे जाऊन संपण्याचा अंदाज दिलेला आहे. आपण 30 तारखेला बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये हे वातावरण आहे, उत्तर भारतामध्ये WD आहे. 1 तारखेला देखील बंगालच्या उपसागरामध्ये हे वातावरण जोरदार आहे. 2 तारखेला संपूर्ण बंगालचा उपसागर पावसास अनुकूल आहे. उत्तर भारतात प्रभावी WD देखील आहे. 3 तारखेला देखील बंगालच्या उपसागरात पावसास अनुकूल स्थिती आहे, परंतु 2 आणि 3 तारखेला जो महाराष्ट्रात या मॉडेलने पाऊस दाखवला होता तो आता दाखवला जात नाही आहे. आपण 4 तारखेला बघतो किंवा 5 तारखेलाही बघतो, महाराष्ट्रामध्ये पाऊस आता GFS model दाखवत नाही. ECMWF मॉडेलने मात्र उद्याच 26 तारखेलाच तामिळनाडूवर याचा परिणाम होण्याची शक्यता दाखवली आहे. आपण बघतो डिप्रेशन तामिळनाडूवर परिणाम करून बंगालच्या उपसागरामध्ये उत्तरेला सरकताना स्पष्टपणे ECMWF model दाखवलं आहे. 28 तारखेला ECMWF मॉडेलने देखील या वादळी प्रभाव पूर्णपणे पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज दिला आहे. मात्र आपण 29 तारखेला बघतो की थोडं हे वातावरण भारताच्या दिशेने वळण्याची शक्यता आहे. 30 तारखेला आपण बघतो हे पूर्ण बंगालच्या उपसागरातील वातावरण बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीला भारताच्या पूर्णतः स्पर्श करणार आहे आणि त्यानंतर भूभागावर किती परिणाम करतं ते बघायचं आहे. भारतावर त्याचा प्रवेश होण्याची शक्यता कायम आहे. 1 तारखेला, 2 तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात ढगाळ परिस्थिती अपेक्षित आहे, कारण हे वातावरण बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्राच्या दिशेने फिरत आहे. 3 तारखेला मात्र महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती आहे, फारसं पावसाळी वातावरण नाही, परंतु हलका पाऊस या काळात होईल, कारण या पावसाचा जोर कमी होतोय आणि दक्षिण भारतात त्याचा प्रभाव वाढतोय. 4 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये खास करून दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची शक्यता वाढते आहे.
साधारण 3, 4 आणि 5 असं महाराष्ट्रामध्ये वादळी वातावरण, हलके पावसाचं क्षेत्र अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण जे वातावरण बंगालच्या उपसागरात पूर्वेला सरकत होतं ते पुन्हा एकदा अरबी समुद्राकडे सरकलं आहे आणि ते आता संयुक्त आहे. कारण ईशान्य मान्सूनच्या काळात कधीही वादळ हे पूर्व भारताकडे सरकत नाही आणि अशा पद्धतीने जर हे वादळ पूर्व भारताकडे जाण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला पुन्हा ईशान्य मान्सून हा अरबी समुद्रात सरकवल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळे ती परिस्थिती या ठिकाणी बदलताना दिसते. ECMWF मॉडेलच्या या व्हर्जननुसार थोडा धावता अंदाज जर घेतला तर आपल्याला स्पष्टपणे या ECMWF मॉडेलचा प्रवास दिसतोय. कारण मी तुम्हाला सांगितलं, ईशान्य मान्सून असल्यामुळे हे वादळ पूर्व भारताकडे जाऊ शकत नाही आणि त्याला अडथळा निर्माण होईल साधारणपणे 30 तारखेला आणि मग 30 तारखेला पुन्हा ते महाराष्ट्राकडे किंवा भारतीय भूभागाकडे वळणार आहे आणि मग वळाल्यानंतर महाराष्ट्रात ते काही प्रमाणात पावसाळी वातावरण निर्माण करू शकतं असा ECMWF मॉडेलचा अंदाज कायम आहे. ECMWF मॉडेलच्या या एकत्रित अंदाजानुसार 1 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. मात्र आपण हा अंदाज 4 तारखेपर्यंत पुढे सरकवला तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली या काही भागामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. त्यामुळे ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये 1-2 तारखेला निर्माण होऊ शकते. काही ठिकाणी हलका पाऊस देखील पडू शकतो असा अंदाज आहे. परंतु 3 तारखेपासून किंवा 2 तारखेपासूनच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या भागामध्ये पावसाचा अंदाज दिला जातो आहे. काल किंवा परवा आपण जेव्हा हे अंदाज बघत होतो तेव्हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये अनेक विभागात पाऊस दिसत होता. आज मात्र त्या अंदाजामध्ये बदल होतोय. त्यामुळे मी नेहमी सांगतो, हवामानामध्ये सातत्याने बदल होत असतात. त्यामुळे दररोजचे अपडेट बघत चला, जेणेकरून नेमकी काय बदल होतोय तो आपल्याला समजतो आणि त्यानुसार आपल्याला नियोजन करणं सोपं जातं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खूप पावसाचा प्रभाव किंवा खूप गारपीट, खूप वादळी परिस्थिती निर्माण होईल असं मात्र काही नाही आहे. आणि याचं मुख्य कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण अधिक असल्यामुळे, निच्चांकी अशा प्रकारची थंडी महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे या पावसास फार अनुकूल वातावरण तयार होणार नाही, कारण ते कोरडं वातावरण आहे आणि कोरड्या वातावरणाचा फारसा प्रभाव या वातावरणावर होत नसल्यामुळे महाराष्ट्रात सामान्य पाऊस होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.